चला, श्री विठ्ठल, नर्मदे हर मंडळी. वा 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 वा, खूप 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 आनंद आला, खूप आनंद झाला. आपण आपल्या डोळ्याने या हयातीत आपण जी गोष्ट पाहिली म्हणजे लवकुश जन्मस्थळी बरं का, आणि वाल्मिक ऋषीचीही तपोस्थळी आहे. वाल्मिक ऋषींकडं सीतामाता ठेवली गेलेली होती का, इथंच त्या राहिल्या होत्या सीतामाता आणि इथंच लवकुशाचा जन्म झालेला होता. खरंच खूप सुंदर आनंद आला बघून का ह्या जन्मात आपण अशा गोष्टी पाहिल्यात. ह्या सगळ्या वाऱ्यांमुळं, परिक्रमेमुळं खरंच उपकार आहेत या संतांचे आपल्यावर, या देवाधिकांचे, का आपल्याला असे सगळं पाहायला भेटतं आणि आपल्या भाग्यात आहे. चला, श्री विठ्ठल, नर्मदे हर मंडळी. खूप दिव्य दर्शन झालेलं आहे आपलं. आता जाऊया पुढं. नर्मदे हर, श्री विठ्ठल, नर्मदे हर. आताच आपल्याला एक भिंतीवर माहिती मिळाली का आता दोन दिवसा अगोदर, आज दशमी आहे ना, उद्या एकादशी आहे बरोबर, काल परवा दिवशीच सीता अष्टमी झालेली आहे, म्हणून तिथं जत्रा लागलेली होती. ती दर सीता अष्टमीला इथं यात्रा भरते. आणि खरंच आपण दोन दिवस थोडा लेट झालो, नाही तर आपण बरोबर सीता अष्टमीला पोचलो पोचलो असतो. तरीसुद्धा आपण जत्रेच्या जोरातच पोचलो बरं का. <laughs> म्हणजे जसं नाही का आपण आषाढीला नाही जात, पण आषाढीच्या जत्रा बघायला जातो काही काही लोक द्वादशीला, त्रयोदशीला. आळंदीला कार्तिकीच्या दिवशी नाही येणार, कार्तिकीच्या एकादशी दुसऱ्या दिवशी फिरायला. तसं समजा आपण आलो आहे आणि मस्त बरोबर एकदम योग साधून आलेला आपल्याला सीता अष्टमीचा. चला, खूप सुंदर. नर्मदे हर, जीवनभर श्री विठ्ठल. नर्मदे हर. दो दो देतो, दो दो देतो. चला, आमचे महाराज चॉकलेट वाटताना. चला, नर्मदे हर. हा, बऱ्याच दिवसांनी आज चॉकलेट घेतले. जंगल चालू झालं आहे ना, म्हणून चॉकलेट घेतले, कारण की बहुत दिवशी चॉकलेट नहीं लिया था. नर्मदा श्री विठ्ठल. नर्मदा. टमाटर, आज टमाटर बड़े मजेदार, बोरान हो गया बड़े मजेदार.
चला श्री विठ्ठल नर्मदे हर मंडळी. वा, मस्त एकदम जबरदस्त टमाटर खाल्ले सगळ्यांनी. आणि आ, तेव्हा त्यांनी टमाटर आणले ना, तेव्हा महाराज म्हटले, अरे नको नको नको, एवढे कशाला, एवढे कशाला. त्यांनी कमसे कम अं, पंधरा सोळा सतरा टमाटर काढून आणले जास्त. आणि आम्ही त्याला नको म्हटलो.
बीस टमाटर थे, बीस बीस टमाटर थे.
वीस टमाटर ना?
मैंने देखा, मैंने कहा यार ये तो बहुत ज़्यादा टमाटर हो गया.
हां, नको, आम्ही नको नको म्हटलं. हम्म. पण
मैंने बोला बस बस रहने दो रहने दो रहने दो. और जैसे बैठा राक्षस की तरह सब खा गया हमने, एक भी ना छोड़ा,
<laughs> तसे त्याने टमाटर आमच्या समोर ठेवले, एक टमाटर राहिला नाही. तो पण हसायला लागला.
एक भी टमाटर नहीं.
आम्ही बोललो, अरे महाराज आपको तो बोल रहे थे हम मत लाओ इतने. सगळे टमाटर साफ केले आम्ही, रप्पा रप टमाटर खाले.
मैंने बोला कि हो गया काम. मैया भी सोचे कि ये, ये, ये दो टमाटर बोल के सारा टमाटर खा गया, बताओ.
दोन टमाटर, दोन दोन टमाटर बोललेलो, अठरा टमाटर खाल्ले. चला, हाय टमाटर बडे मजेदार. चलो आगे बढ़ते हैं.
नर्मदे
नर्मदे हर. श्री विठ्ठल नर्मदे हर. निर्मल ग्रामपंचायत रतनपुराला आपण पोहोचलेलो आहोत आणि हे सुद्धा आता सीतावनाचाच भाग आहे. हार्दिक स्वागत, अभिनंदन करत आहे. नर्मदा परिक्रमा नर्मदे हर या गावामध्ये आपलं स्वागत आहे. आपण अ, लवकुशची भूमी सोडली, म्हणजे अ, लवकुशचं मंदिर सोडल्यापासून बरोबर इथपर्यंत आलो आपण.
नहीं, उसमें आराम भी कर लो, सब तीन घंटे में उसी में चल लगा लो.
एक नंबर. चला, आता याच्यातून पुढे जायचं आहे आपल्याला. इसके ऊपर लिखा है जयंती माता मार्ग दूरी दस किलोमीटर.
हाँ तो आराम से आधे घंटा उसमें लगाओ और ढाई घंटे चलने में लगा.
नर्मदे हर. चला, आराम से पहुंच जाएंगे. चलो. वाह, दरवाजा बघ, दरवाजा ये. हो, सगळी दुकानात तिने. नर्मदे हर. सगळे गावान अशीच घरातील दुकाना, दुकानाच्या मागच घरा सगळी.
पंढरपूर स्टाईल
हम्म. चला, श्री विठ्ठल नर्मदे हर.
जंगल शुरू, जंगल की शुरुआत हो गई.
हा जंगल सुरुवात पुन्हा परत जंगलाला आपल्याला टेस्ट चालू झाली जंगलाची बघा. अरे महाराज मंडळी चॉकलेट द्यायला थांबलेले आहेत आपली. वा, चला आज चॉकलेट घेतलं तर फायदा झाला. नर्मदे हर. आ, जंगल सुरू प्रॉपर.
कौन सा जंगल ये तो बता दो बाबू।
हा, ही इथून पुढं लक्कडकोटची झाडी बोलता ना धनंजय?
लक्कड़कोट इसके बाद कौन सा क्या जगह पड़ेगा
हा, ये लक्कडकोट का झाडी आहे. म्हणजे लक्कडकोटची झाडी सुरू झाली आपल्याला.
और कौन सा जगह पड़ेगा
याला लक्कडकोटची झाडी बोलतात. आणि मोठी जयंती माता, हा मोठी जयंती माता आहे, लेकिन इसको बोलते लक्कडकोटची झाडी.
ये तो पार करने के बाद जयंती माता लक्कड़कोट की झाड़ी।
हा, सीतावन आता मागं गेलं आपल्याला. आता ही आपल्याला चालू झाली लक्कडकोट. लक्कडकोटची झाडी खूप सगळ्यात सगळ्यात मोठी झाडी हिला मानली जाते लक्कडकोटला. चला ही सुद्धा आपण आनंदाने पार करू. नर्मदे हर.
क्या जी
चला श्री विठ्ठल नर्मदे हर मंडळी. बाप रे बाप, एवढ्या मोठ्या जंगलात आपल्याला हा
दूर दूर तक कोई नहीं दिखाई दे रहा, दूर दूर तक कोई नहीं दिखाई, देखो ना
आणि इथं कोण दिसले आपले? वा, मारुतीराय हनुमंतराय यांची इथं मूर्ती आहे, बाल स्वरूप.
खाली जंगल है एकदम प्योर।
बघूया जाऊन. मारुतीरायांचं मंदिर आहे एवढ्या मंदिरात, एवढ्या जंगलात. आणि इथं सुद्धा राहण्याची सोय आहे, पण आपण पुढे जाणार आहोत बरं का. इथं नाही, आपण पुढे जाऊयात. नर्मदे चला मंदिरात जाऊन लगेच निघू.
एक बार
हत्ती मारुती मा नर्मदा सेवा आश्रम बावडी खेडा. आपण बावडी खेडा बरं. नर्मदे हर. चला दर्शन.
दर्शन करते हैं।
बॅग बॅग क्यों रख रहे हो?
मैं रखो ना तो
<laughs> एवढी मोठी लाकूड लावले. राम, ही बाल हनुमान मूर्ती आहे बरं का.
बाल जी
हे भी बावडी खेडा में पडता है.
वो हाँ बावड़ी खेड़ा में प्योर जंगल में, प्योर जंगल, चारों तरफ कोई नहीं है, दूर दूर तक।
प्युअर जंगलात, प्युअर जंगल. नर्मदे हर.
लाल चाय जी, लाल
मस्त चाय.
बढ़िया चाय, एकदम बढ़िया। बहुत दिन बाद लाल चाय मिली हमें। मैं तो इसी का चाहता हूँ लाल ही चाय मिले बस।
हा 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 एवढ्या जंगलामध्ये महाराज मारुतीरायांची कृपा आहे. एवढा मोठा वन आहे हा. ह्या जंगलात माझ्या मारुतीरायांचं मंदिर. आणि
पहली बार इतने दिनों बाद हमें लाल चाय मिली है।
हा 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 लाल चाय म्हणजे काळी चाय.
कहाँ मिली थी? बहुत दूर। हाँ वही लाल काली।
चला चाय पिऊयात, पुढे जाऊयात. नर्मदे हर. आला आला आमचा बाबा आला.
क्या
आ- आश्रमात ते मारुतीरायांच्या आश्रमात आपला दंड विसरलाय आणि कमसे कम आम्ही सातशे आठशे मीटर पुढं आलोय. परत बाबा तेवढा धावत गेला आणि तेवढा धावत जाऊन लठ्ठा आणला.
डंडा ही छूट जाता है।
चलो चलो,
में भी और डंडा मेरे साथी ने कह रहा है मैं नहीं जाऊंगा साथ में।
नहीं, चलो आज अभी नहीं बोलेंगे आप, आज बहुत हो गया. आपल्याला जंगल पार करवायला दोन भैरवजी बाबा आलेले आहेत.
आगे एक पीछे, एक आगे एक पीछे.
चला चला, या या. दोन भैरव बाबा, एक पुढं एक मागं, मध्ये आपण. एकदम काय बोलतात, झेड प्लस सिक्युरिटी. पीछे भैरव, आगे भैरव, एकदम झेड प्लस. चला, नर्मदे हर. हा, श्री विठ्ठल, नर्मदे हर.
जयंती माता का दर्शन करने जा रहे हैं, पीछे आ रहे हैं हमारे.
हाँ, वो छोड़ो, अभी के ढाई ये अभी का दो किलोमीटर काटने में अपन को एक घंटा लग गया रोड की वजह से.
जयंती माता का दर्शन करेंगे. ये रहे, ये रहे पीछे पीछे लेफ्ट साइड पे घूम रहे हैं.
हाँ, घूम ही रहे, आ रहे, चलो चलो.
आ रहे पीछे पीछे चल रहे हैं.
भैरव जी महाराज है साथ में, टेंशन नहीं. खूब खराब रोड बाबा.
क्या देख लिया, क्या देख लिया, क्या देख लिया, क्या देख लिया, कुछ तो देखा है, कुछ तो देखा है दौड़ाने के लिए.
<laughs> कुछ तो देखा, भाग गया आगे. हम्म.
इधर हो जाओ इस तरफ. अभी उस तरफ सीधी चलेंगे, देखो इधर एकदम
श्री विठ्ठल, नर्मदे हर. पहिल्यांदा ते पक्षी बघितले, ते झाडांना टोच मारतात ते टुक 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 टुक. मला आवाज आला हा मला धनंजयला. धनंजय बोलते कोणते तो पक्षी दिसतोय तो, त्याला काय बोलतात त्या पक्षीला नाव नाही माहिती, पण तो चोचीने झाडाला खड्डा मारत असतो, टोक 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 टोक. <laughs> नाव सांगा त्याचा काय आहे. नर्मदे हर.
दुर्गम.
हाँ,
मैं उसको काटा उसको, फिर दूसरा दूसरा
क्यों काटू? अरे लक्कड़ कोट की झाड़ी लोगों को दिखाने दो. हाँ,
शेर आ गया तो
शेर आ गया तो क्या, हम भी उसके शेर है. कुछ नहीं, एक तो भाग लेंगे, एक तो वो खा लेगा. <laughs>
सुदामा जी को खाएगा, आगे चल रहा है. तो मार ही नहीं पाएगा कोई सुदामा जी. नहीं, मैं खड़ा हो जाऊंगा ना. हम बताओ, इतने जंगल घूम रहे हैं,
हाँ, चलो, बहुत सुंदर लक्कड़ कोट की झाड़ी यार, बहुत सुंदर.
बंदर बहुत है,
अरे ये ये पेड़ पे बहुत बंदर है.
बहुत बंदर है, बहुत बंदर है.
बंदर नहीं, क्या बोलते हैं, वानर राज है.
हाँ मतलब लंकी है अपना हनुमान जी, तो हनुमान जी
खरंच स्केरी आहे, स्केरी लक्कडकोटची झाडी. ये पूरा सूखा हुआ नदी है ये.
कुछ दिखाई नहीं
हम्म नदी मतलब झरना ही रहेगा ये बारिश वाला.
जय माता दी यहाँ लिखा हुआ है,
हो चलो,
माता दी।
जय माता दी. चलो चलो चलो, आप पैर मारो.
अब तो निकल गए, तो निकल जाएंगे।
नहीं, शाम होने आई है. अतिशय सुंदर महाराज. आता वाटतंय आम्ही जंगलातून चालतोय म्हणून, म्हणजे एकदम शार्प वाले जंगलातून असं म्हणजे सिंगल आहे, सिंगलच पाऊल पाऊल वाट, रोड संपून गेले. बघा.
थोड़ा सा अंधेरा हो जाएगा,
हाँ हाँ, नहीं दिखाई देगा कुछ. आपकी बड़ी वाली बैटरी निकालनी पड़ेगी तुरंत अपन को.
निकालनी पड़ेगी एक बार, अंधेरा नहीं हो जाएगा।
बहुत अच्छा लग रहा है लेकिन.
देखो कैसे बह रही है नदी, कैसे इधर से इधर टेढ़ी मेढ़ी सब नदी देखो हर जगह से तोड़ के बह रही है।
हाँ हाँ ना,
उधर जा रही है, उधर से इधर आ रही है, इधर से उधर जा रही है, उधर से उधर जा रही है। वो देखो चार हिस्सा, एक नदी, ये देखो एक दो,
आपण सीधा जा रहे हैं. चलो चला मंडळी, खूप सुंदर नजारा आहे समोर. अगदी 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 एकदम नयनरम्य, डोळ्याचे पारणे फेडणारा हा नजारा अतिशय सुंदर. हे बघा, आता आलो आहोत आपण एका डोंगराच्या, असं वाटतं की आम्ही डोंगराच्या पोटात आलो आहे. आता कॅमेऱ्यामध्ये कसं दिसतं माहिती नाही, पण डोळ्याला मात्र एकदम अद्भुत अद्भुत दिसते डोळ्याला. अजून आपल्याला आता पुढे एक लाकडी ब्रिज येणार आहे. सगळे म्हणतात तो लाकडी ब्रिज फार सुंदर आहे बरं का. बघूया तो लाकडी ब्रिज. बघा आता खडकाळ कशी आहे, बापरे. याच्यावरून चालायचं बोलल्यावर जरा हे होतं रे. असा रोड आला का मला आहे ना हे होतं, पाय दुखायला लागतात. चला सीधा ही चलो, इधर ऊपर नहीं, सीधा ही.
सीधा
नर्मदे हर.
चला श्री विठ्ठल नर्मदे हर मंडळी. हा आकडे शेवटी ज्या गोष्टीची वाट बघत होतो ती गोष्ट आलेली आहे, म्हणजे लाकडी ब्रिज. हा किती फास्ट धावलो आपण आता. चला जयंती मातेचं सुद्धा आपलं मंदिर जवळच आलेलं आहे. आता लाकडी ब्रिज जाऊया, लाकडी ब्रिज दाखवतो तुम्हाला कसं आहे. चला नर्मदे हर. वानर सेना बघा इथं, वानर सेना भरपूर. हे लोक खाऊ घेऊन येतात. हे पिकनिक पॉईंट आहे, यांनी बनवून ठेवलं इथं पिकनिक पॉईंट. खूप सुंदर. नर्मदे हर, अतिशय सुंदर. चला हो हो खूप खूप सुंदर आहे. चला नर्मदे हर. हा नर्मदे हर. हा आहे लाकडी ब्रिज, हा आपल्याला पार करून जायचा होता. चला आ जाओ. नर्मदे हर.
पानी साफ भी है और गहरी भी है.
हम्म
पानी देख रहे हो कितना साफ है.
बहुत साफ पानी, गहर ब्रिज देखो कैसा हिल रहा है.
याच्या आंघोळ करायला मजा येईल.
हम्म एक नंबर, सुपर, बहुत सही बहुत सही. खूप छान खूप छान मंडळी. ए एक फोटो काढ रे बाळू, धनंजय फोटो काढ धर, कोणतरी काढ माझा फोटो.
बारिश की अभी आ गया होगा पीछे मजे में.
नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर.
दोपहर में अगर यहाँ पहुंच अजय महाराज, दोपहर में अगर यहाँ पहुंच गए होते ना, बिना स्नान करे यहाँ से मैं तो निकलता ही नहीं.
वाह अतिशय सुंदर. हाँ तो स्नान ही कर लेते अपन. नहीं वही अपना सुबह वाला है ना, अपन को उधर रुकना नहीं चाहिए था.
दोपहर में इतना स्नान कर लिया होता हम, बहुत आनंद आता एकदम अंदर घुस के, बहुत बहुत.
मस्त मजा आता था इधर. चलो अभी भी बहुत अच्छा आनंद आया देख के. दिन भर में जो चल लिया ना उसका सीन थकान में थकान देख के आनंद आ गया.
हाँ, थकान थकान मिट गया, देख के आनंद आ गया. बहुत सुंदर जगह है, बहुत सुंदर जगह.
खूप सुंदर,
देख कर ही ऐसा लग रहा है ना कि बस प्रकृति के गोद में है, इतना सुंदर जगह.
हाँ अतिशय सुंदर.
हम इतना जगह देखे पर इस जगह की बात ही अलग है.
हाँ बात ही अलग है यार, बहुत सुंदर आहे. खरंच खरंच खूप सुंदर आहे मंडळी.
और सामने से सामने से सामने से झरना भी, झरना देखो, हल्का हल्का झरना, हल्का हल्का झरना झरना
आणि पाणी एवढं सुंदर आहे ना, पाणी एवढा एवढा क्रिस्टल क्लिअर पाणी पाणी आहे,
पूरी क्लीन है, पूरी क्लीन. पानी में तो कोई दिक्कत ही ना.
अतिशय सुंदर पाणी. चला जाऊयात आता आश्रमावर.
खाओ और पियो.
आता आश्रम जास्त नाही, समोरच आश्रम आहे आपला. आश्रम म्हणजे जयंती माताचं मंदिर, ज्यांना मोठी जयंती माता म्हटली जाते. चला जाऊया नर्मदे हर श्री विठ्ठल आश्रमात जाऊन भेटूयात, बघू चला.
अतिशय सुंदर. आश्रमात जायच्या अगोदरच भेटलो, कारण की अशा सुंदरता दिसत आहेत तर मी सुद्धा लगेच मोबाईल काढतोय बाहेर. माँ नर्मदा सेवा कुटीर आश्रम परिक्रमा वासियों के लिए अन्न क्षेत्र पामरखेडी. हा पामरखेडी उद्या इथून पामरखेडी कसं काय लिहिले काय माहिती. वा, अतिशय सुंदर रस्ता बनवलेला आहे. पूर्वी रस्ता याच्यावरूनच असेल, हा कापलेला रस्ता आहे. सुकलाय कुवा. नर्मदे दमलो बाबा, कसली चढाई होती. हा सूर्यनारायण भगवान अस्ताला जात असताना आजचा खूप सुंदर असा सनसेट आपण बघत आहोत. अतिशय सुंदर सनसेट आजच्या दिवसातला, एवढ्या दिवसातला असा सनसेट होता आजचा. दमलो. चढ ते लाकडी पूल पार केल्यापासून आपण चढतोयच. नर्मदे हर. चला ठल नर्मदे हर मंडळी.
पहुंच गए,
चला पोचलो बाबा आपण मोठी जयंती माता मंदिरात पोचलो आहोत. आणि इथंच आश्रा आश्रम आहे, खूप मोठा आहे, खूप मोठा, खूप मोठा आहे बरं का.
सूर्य भगवान दिखा सूर्य भगवान कैसे दिख रहे हैं वो देखो ना, बिल्कुल आखिरी आखिरी चल रहा है, एकदम डूबने वाले हैं।
हम्म नहीं, सूरज सूरज को मैंने पहले ही दिखा दिया.
लाल बाईस किलोमीटर कितना हो गया? चालीस किलोमीटर लमसम।
किती व्हायला बघ आज किलोमीटर आता.
कितने किलोमीटर चल दिए देखना जी?
हा खतरनाक मजा आली आज.
थर्टी टू तो मैं उधर देखा था पीछे।
खूप सुंदर आश्रम आहे, खूप मोठा आहे. आज जाऊन बघूया.
साढ़े छत्तीस चल रही है।
साडे छत्तीस
पर ये ये हमारी भी सारा जयंती जयंती माता मंदिर।
जयंती माता मंदिर. चला आपलं स्वागत आहे सर्वांचं. जयंती माता मोठी पोचलेलो आहोत मंदिरामध्ये. चला आसन लावू मग. नर्मदे हर. जयंती माता मंदिर दक्षिण द्वार यजुर्वेद ही आहे यज्ञशाळा. मंदिर बंद आहे आणि सकाळी आपल्याला पाहिजे तशी शूट करता येणार नाही, म्हणून आपण आताच फिरून घेऊयात मंदिरामध्ये. नर्मदे हर. वा मंडळी, आपण पोचलो आहोत मोठी जयंती माता. वा अतिशय सुंदर.
हे तुम्हाला समजलं असेल काय आहे, सांगायची गरज नाही पडली पाहिजे. कारण बघा काय काय मागतात इथं लोक.
चलो हम भी मा, मा, हम तो साधु हैं, लेकिन हमें कोई जरूरत नहीं है।
हे पाळणा दिसतंय का?
साधु की भी इच्छाएं होती हैं, गृहस्थ की नहीं।
भरपूर काही आहेत पाळणा, कोणी घर, कोणी काय कोणी काय,
परमार्थिक हम भी मांग लेते हैं। वैसे तो माता रानी मन की बात जानती हूँ, क्या
नवस.
जो दिमाग की और बुद्धि के सब वो सब जानती है, बस वो एक कार्य जो है ना वो पूरा कर देंगे।
आणि हे आहे तुळा. चला, खूप सुंदर माता राणीचं मंदिर आणि अद्भुत दर्शन झालेलं आहे. खूप सुंदर दर्शन झालेलं आहे माता राणीचे.
क्या क्या इसमें बांध बांधना पड़ता है?
आजचा दिवस आपला खरंच खूप सुंदर गेला. आता आपण व्हिडिओ इथं थांबवली तरी चालेल, पण बघूया थोड्या वेळात, नसेल तर तुम्हाला अशी शुभरात्री. चला भेटूयात, बघू नंतर. नर्मदे हर. दमलो आज बाबा. चला श्री विठ्ठल नर्मदे हर. मंडळी सगळी झोपलेली आहेत आणि आजचा दिवस आपला खूप सुंदर गेलेला आहे. चला शुभरात्री सर्वांना. श्री विठ्ठल नर्मदे हर. शुभरात्री.